आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. वाढीव अनुदान टप्पा वितरणाची फाईल वित्त विभागात सादर 10 ऑगस्ट 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. शिक्षकाची वार्षिक वेतनवाढ संस्थेला रोखता येणार नाही, शिक्षण उपसंचालक रामचंद्र जाधव यांची माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. वित्त विभागाची मंजुरी मिळताच शासन निर्णय होणार निर्गमित. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसारच अनुदान वितरणासाठी प्रयत्नशील श्री किरणराव सरनाईक आमदार शिक्षक. दिनांक 17 जुलै रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये वाढीव अनुदान टप्पा मंजूर करण्यात आला व ऑगस्ट पेड इन सप्टेंबरच्या वेतनामध्ये देण्याचे जाहीर केले. या संदर्भातील महत्त्वाची फाईल वित्त विभागात सादर करण्यात आलेली असून पुढील आठवड्यात शासन निर्णय निर्गमित होण्याची दाट शक्यता आहे. अमरावती विभागाचे लोकप्रिय आमदार शिक्षक आमदार श्री किरणरावजी सरनाईक साहेब यांनी या संदर्भात अधिकृत माहिती घेतलेली आहे. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णय अधिक्रमित न करता त्यामध्ये नमूद असल्यानुसार अनुदान वितरण करण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना वैकल्पिक वाढीव अनुदान टप्पा मिळालाच पाहिजे यासाठी पुरेपूर प्रयत्न करण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. ज्याप्रमाणे अनुदान टप्पा वाढ मिळवण्यासाठी सभागृहामध्ये एकमेव लक्षवेधी सादर करून प्रयत्न केले आहेत, त्याच पद्धतीने पुढेसुद्धा कुठल्याही शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही यासाठी आपण प्रयत्नशील राहू असे त्यांनी नमूद केले आहे. शिक्षकाची वार्षिक वेतनवाढ संस्थेला रोखता येणार नाही, शिक्षण उपसंचालक रामचंद्र जाधव यांची माहिती. प्राथमिक शाळांमधील रामचंद्र जाधव शिक्षक व शिक्षकेतर दरवर्षी देण्यात येणारी वार्षिक वेतनवाढ देण्यासाठी शाळा समिती किंवा व्यवस्थापन मंडळाच्या ठरावाची आवश्यकता असल्याचे महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी नियमावली 1981मध्ये नमूद नाही. माध्यमिक उच्च माध्यमिक कर्मचाऱ्यांना नियमानुसार एक वर्षाच्या सेवेनंतर जुलैमध्ये मिळणारी वार्षिक वेतनवाढ आता नवीन परिपत्रकानुसार संस्थांना रोखता येणार नाही अशी माहिती नाशिक विभागाचे शिक्षण उपसंचालक रामचंद्र जाधव यांनी दिली. ते म्हणाले की राज्यातील सर्व खाजगी शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दरवर्षी वार्षिक वेतनवाढ दिली जाते. वेतनवाढ हे 1 जुलैला देण्यात येते. वेतनवाढीच्या देयकावर मुख्याध्यापकाची स्वाक्षरी असते. मात्र वेतनवाढ देताना शाळा समिती किंवा संस्थेच्या ठरावाची मागणी वेतन पथकाकडून केली जाते. हा ठराव देण्यास संस्थाकडून विलंब होतो. यामुळे कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मिळण्यास उशीर होतो अशी तक्रार आल्याने यापुढे संस्थाचालकाच्या ठरावाची गरज भासणार नाही असे परिपत्रक काढले आहे.
कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढी सौम्य शिक्षा म्हणून रोखण्याचा अधिकार संस्थेस आहे. मात्र नियमित वार्षिक वेतनवाढ देण्याच्या प्रमाणपत्रावर स्वाक्षरी करण्याचा शाळेचा प्रशासक म्हणून मुख्याध्यापकाचा अधिकार आहे. वेतनवाढ करणे हा प्रशासकीय कार्यप्रणालीचा भाग आहे. त्यामुळे यापुढे संस्थांची ठरावाची आवश्यकता राहणार नाही, असेही ते म्हणाले. आता पुढील महिन्यात वार्षिक वेतनवाढ करताना शाळांमधील सर्व मान्यताप्राप्त शिक्षक कर्मचाऱ्यांचे वेतन देयकात समाविष्ट असल्याशिवाय शाळेचे वेतन देयक स्वीकारू नये, असे आवाहनही श्री जाधव यांनी केले. दरम्यान, ज्या कर्मचाऱ्यांच्या वेतनाची शिक्षा म्हणून व्यवस्थापन वर्गाने थांबवल्या असतील, अशा कर्मचाऱ्यांना वेतनवाढी देण्याबाबत नियमानुसार कारवाई करावी, असेही श्री जाधव यांनी सांगितले.